yawal येथील नगर परिषद निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नगरसेवक पदाचे उमेदवार तथा माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांच्या संदर्भात बदनामीकारक कार्टून तयार करून त्याच्यावर त्यांच्या नावाच्या सातबाऱ्याची प्रत जोडून विविध सोशल नेटवर्कवर टाकण्यात आली व त्यांची बदनामी करण्यात आली. तेव्हा याबाबत शनिवार दिनांक 29 november रोजी सायंकाळी 5 वाजता yawal पोलीस ठाण्यात संबंधित मोबाईल क्रमांक वापरकर्त्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. येथील पोलीस ठाण्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार अतुल पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात व्यक्तीने सोशल नेटवर्कच्या ग्रुपवर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांची तसेच त्यांची पत्नी छाया पाटील या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेच्या उमेदवार आहेत म्हणून त्यांची बदनामी होऊन अपप्रचार व्हावा या दृष्टिकोनातून तसेच त्यांच्या मतांचे नुकसान होईल या हेतूने yawal शहरातील नगरपालिकेच्या भूखंडाचा श्रीखंड खाणार कोण या मथळ्याखाली एक कार्टून तयार केले आणि त्याला अतुल पाटील यांच्या मालकीचे गट क्रमांक 441/1/10चा उतारा टाकून फिर्यादी यांची राजकीय हेतूने बदनामी केलेली आहे व नगरपरिषदच्या निवडणुकीत फिर्यादी यांची प्रतिमा मलिन करून राजकीय बदनामी करण्याचा उद्देशातून पोस्ट टाकली आहे म्हणून yawal पोलीस ठाण्यात अज्ञात मोबाईल क्रमांक वापरकर्त्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मनुदेवी मंदिर के वहाँ वो सब आ गए तो मैं आपको फोन कर दूंगा, फिर आ जाना. ये faijpur road पे
कोणाचं नाव काही आलं नाही.
बस स्टैंड के आगे.
या नावाचं एक अकाउंट पण केलं आहे त्यांनी फेसबुकला, त्याच्यावर पण आहे ते.
अतुल भाऊ, आज तुम्ही पोलीस स्टेशनला कार्यकर्त्यांसह आलेत. सध्या प्रचाराचा आज शेवटचे 2 दिवस शिल्लक असताना पोलीस स्टेशनमध्ये येण्याचं कारण काय?
आज दिनांक 30 november रोजी yawal शहरामध्ये माझं म्हणजे व्हॉट्सअप ग्रुपवरती मला बऱ्याच ग्रुपवरती मी आहे, आणि yawal तालुका विचारवंत नावाच्या एका व्हॉट्सअप ग्रुपवरती आज दुपारी 12 वाजून 4 मिनिटांनी एक मीम्स आणि एक पोस्ट त्या ठिकाणी टाकण्यात आली. लगातार 12 वाजून 4 मिनिटांना लगातार 3 पोस्ट त्या ठिकाणी टाकण्यात आल्या आणि त्या पोस्टमध्ये माझ्या चेहऱ्याला साम्य भासेल असं मीम्स आणि त्या ठिकाणी खाली माझ्या शरीराचं व्यंग या छोटा छत्री, त्याचबरोबर माझ्या प्रॉपर्टीचा गट नंबर 741/1/10 या नंबरचा सामायिक उतारा, 10 लोकांचा 15 लोकांचा मिळूनचा उतारा, अशा प्रकारची एक पोस्ट त्या ठिकाणी एका क्रमांकावरून त्या ठिकाणी व्हायरल करण्यात आली. आणि त्या व्हायरल झालेल्या पोस्टमुळे आता 2 दिवसावरती yawal नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी येऊन ठेपलेली आहे. आणि असं असताना या ठिकाणी माझी पत्नी सौ छाया अतुल पाटील या महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातून या पक्षाकडनं त्या मशाल या चिन्हावरती या ठिकाणी निवडणुकीला उभ्या आहे आणि मी देखील प्रभाग क्रमांक 11 ब यामधून उभा आहे आणि महाविकास आघाडीचं संपूर्ण पॅनल या शहरामध्ये उभं असताना त्या पक्षाचा पॅनलचं नेतृत्व मी आणि माझे सहकारी या ठिकाणी करत असताना या ठिकाणी माझी बदनामी या ठिकाणी केलेली आहे. खरं म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती माझी आणि माझ्या पत्नीची या ठिकाणी प्रतिमा मलन करायची, खोटा आरोप त्या ठिकाणी करायचा आणि माझ्या मालकीचा सातबारा उतारा त्या ठिकाणी जोडलेला असल्यामुळे मी आज माननीय पोलीस निरीक्षक यांची या ठिकाणी भेट घेऊन या ठिकाणी 175 कलमाप्रमाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात यावा आणि ज्या संबंधिताने ही पोस्ट टाकलेली आहे त्याला त्या ठिकाणी कॉलर IDवरती त्याचा नंबर आम्ही त्या ठिकाणी शोधण्याचा प्रयत्न केला असता त्या नंबरवरती कुठलंही नाव या ठिकाणी येत नाही. परंतु निश्चितपणे मी या ठिकाणी सांगू इच्छितो की ती पोस्ट टाकल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टीच्या एका पदाधिकाऱ्याने त्याच्यावरती काहीतरी उत्तर देऊन आता श्रीखंड खाणारा हे आता जेलमध्ये जाणार वगैरे अशा काहीतरी अन्य त्याच्यामध्ये त्यांनी त्या प्रतिक्रिया दिलेल्या आहे. भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांच्या माध्यमातून फेक अकाउंटवरून या ठिकाणी ही पोस्ट व्हायरल करण्यात आलेली आहे. गेल्या 10 दिवसापासून yawal शहरामध्ये yawal का छोटा छत्री या नावाने माझ्या शारीरिक व्यंगावरती, माझी उंची कमी असल्यामुळे माझ्या शारीरिक व्यंगावरती या ठिकाणी नाव ठेवून तो ग्रुप त्या ठिकाणी फेसबुकवरती सुद्धा अकाउंट, फेक अकाउंट त्या ठिकाणी त्यांनी ओपन केलेला आहे आणि असाच एका फेक अकाउंटवरून या ठिकाणी या ग्रुपवरती आणि आणखी अन्य ग्रुपवरती त्या ठिकाणी ते टाकण्यात आलेलं आहे. परंतु yawal तालुका विचारवंत या ग्रुपवरती मी स्वतः समाविष्ट असल्यामुळे मला ते साधारण मी 1 वाजता ती पोस्ट या ठिकाणी पाहिल्याच्या नंतर आमच्या कार्यकर्त्यांमध्ये या ठिकाणी संतप्त प्रतिक्रिया उमटायला लागल्या. परंतु मी कार्यकर्त्यांना सांगितलं की आपण रितसर आपल्यावरती जो या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला त्यांचा पराभव दिसत असल्यामुळे ते आपल्यावरती जे हल्ले या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करत आहे त्याला आपण कायदेशीर उत्तर या ठिकाणी देऊयात आणि आपण यावलच्या पोलीस निरीक्षकांची आज या ठिकाणी भेट घेतली आहे. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीचा ही जी कृती या ठिकाणी चालली आहे, राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना विरोधक असला पाहिजे आणि विरोधकाचा देखील सन्मान झाला पाहिजे, परंतु अत्यंत नीचतम पातळी गाठण्याचं काम या ठिकाणी आमच्या विरोधकांकडून या yawal शहरामध्ये होत आहे. त्यांना आता कळून चुकलं आहे की आता 2 दिवस बाकी आहे आणि हे शहर संपूर्ण आता शिवसेनेच्या ताब्यात जात आहे आणि म्हणून आता याची कशी बदनामी करायची, तर अशा प्रकारे बदनामी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. खरं म्हणजे आम्ही अशा बदनामीला घाबरत नाही, परंतु निवडणुकीच्या तोंडावर लोकांचा बुद्धिभेद करायचा, लोकांना काहीतरी वेगळ्या दिशेला न्यायचा प्रयत्न करायचा आणि बघा हे श्रीखंड कसे खाताय, हे कसे भूखंड खाताय. अहो सरकार मी तर सातत्याने गेले 8 दिवस झाले किंवा आपल्या मीडियाच्या माध्यमातून तर मी त्यांना सांगतो की तुम्ही याचे पुरावे द्या, कुठलाही पुरावा ते या ठिकाणी देऊ शकत नाही. आणि संपूर्ण yawal शहराला माहिती आहे की यांचे जे उमेदवार आज उभे आहेत ना, हे कोणाच्या आशीर्वादाने, कोणत्या लोकप्रतिनिधीच्या आशीर्वादाने या ठिकाणी हे वाळूचा व्यवसाय करताय. हे वाळू माफिया या ठिकाणी या निवडणुकीमध्ये उभे आहे आणि यांचे धंदे काय, यांचे व्यवसाय काय, हे संपूर्ण yawal शहराला या ठिकाणी माहिती आहे. आम्ही कसले श्रीखंड खाणार आहे? अहो आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते, आमच्या पाठीशी कुठलंही सरकार आमच्या पाठीशी नाही, आमच्या पाठीशी फक्त ही yawalची जनता आहे आणि त्या जनतेच्या ताकदीवरती आम्ही या ठिकाणी निवडणूक लढतोय. यांच्याकडे आमदार आहे, यांच्याकडे खासदार आहे, यांच्याकडे मंत्री आहे, यांच्याकडे यांचं CM PM आहे आणि या भूमिकेतून आम्ही कुठलीही पोस्ट व्हायरल केली म्हणजे आमचं कोणीही काही करणार नाही. परंतु त्यांचा या ठिकाणी रॉंग नंबर लागला आहे, चुकीच्या माणसाची त्यांनी या ठिकाणी पंगा घेतलेला आहे. कायद्याच्या बडगा त्यांना मी दाखवल्याशिवाय राहणार नाही. निवडणूक 2 दिवसाची आहे, 2 दिवसची निवडणूक झाल्याच्या नंतर या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मी आज पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायला या ठिकाणी आलेलो आहे. याचा पाठपुरावा झाला पाहिजे, संबंधितांवरती या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे. 2-3 तारखेची निवडणूक जिंकल्याच्या नंतर या केसकडे मी स्वतंत्र त्या ठिकाणी लक्ष देणार आहे. या माझ्या विरोधामध्ये पोस्ट टाकणाऱ्यांमध्ये कोण कोण गाड्या चोरणारे आहे, मोटरसायकली चोरणारे आहे, कोण कोण या ठिकाणी वाळू माफी आहे, हे संपूर्ण yawal शहराला माहिती आहे. आणि आपण आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून या भूमिकेतून या ठिकाणी या लोकांना पराभव डोळ्यापुढे दिसतोय आणि म्हणून या लोक आमच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आमची बदनामी होईल आणि जनतेमध्ये आमची प्रतिमा मलिन होईल आणि त्याचा परिणाम आमच्या निवडणुकीवर होणाऱ्या येणाऱ्या 2 तारखेच्या निवडणुकीवरती त्याचा प्रभाव पडावा, आमचे मतदार आमच्यापासून त्या ठिकाणी परावृत्त व्हावे, हा वाईट हेतू येऊन या ठिकाणी आज ही त्यांनी या पोस्ट टाकलेल्या आहे. परंतु अशा गोष्टीला yawalची जनता भीक घालणार नाही. मी yawal शहरातल्या जनतेचा मायबाप जनतेचा लेकरू आहे, मुलगा आहे, त्यांच्यामध्ये लहानाचा मोठा झालेला आहे, ते मला चांगल्या प्रकारे या ठिकाणी ओळखतात. यांनी माझी कितीही बदनामी जरी या ठिकाणी केली तरी yawal शहर या ठिकाणी सुज्ञ आहे आणि yawalची तमाम जनता, हिंदू आणि मुस्लिम दोघं समाजाची तमाम जनता अतुल पाटलाच्या सोबत असल्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली.